थोडीशी माझी कळ काढली. या असल्या कळीत मी ना तसं भेटतही नाही. माका बोला पाहिजे तसं ते बोलत नाही. फक्त एक मुद्दा बुवानी सांगितला की सुधारतोय भजनाचा रंग, नक्की बिघडलो कधी आणि कोणी बिघडवलाय तर आपण जरा बुवा गजराच्या अगोदर सांगा, कारण सध्या कोणतरी काय करून गेला की लोके आणि गुंडूचं नाव पुढे असतात. बघा तुम्ही, म्हणजे मोठेपणा सांगणारो मी बुवा नाही आणि बुवांका मी अजिबात दोष देणार नाही. त्यांचा भजनाबद्दल मी त्यांच्या नतमस्तकच असेल, पण सुधारतोय भजनाचा रंग असा. आणि हल्ली नाटक पण काहीतरी इला हा काय बिघडलो भजनाचा रंग असू दे, माका त्या विषयावर पण बोलायचा, पण गुंडू बुवा सोबती होईल. तर बिघडलो भजनाचा रंग, त्याच्यात पण आम्ही जी वाक्य बोलतो काय आम्ही भजनाला न्याय दिले, आणखी एक काहीतरी वाक्य आहे आमचं त्याच्यामध्ये, तेच त्या नाटकामध्ये आहे बहुतेक. असो, मला त्या विषयावर जायचं नाही. पण बुवा भजनाचा एक 5-6 वर्षापूर्वी लोके बुवा आणि गुंडू बुवाची एक बारी कुठेतरी मंडळी आमच्या लिंगणाळ तिठ्यावरती झालेली आणि त्याच्यात थोडीशी चुका झाल्या आमच्या. तेव्हा एवढा उहापोह केला सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी बुवानी. पण हल्ली 4-5 दिवसापूर्वी लेडीज जेंट्स एक बारी झाली बघा, त्या बारीचा कुठे लवलेश पण काय कोण नाही बोलत, कोण चर्चाही करत नाही. का? तर दगड कुठल्या झाडावर मारतात? ज्या झाडावर फळं असतात त्या ठिकाणी, आणि ते 100% आमच्या दोघांवर मारले. कोण कुठेही चर्चा आता करत नाही त्या विषयावर. मला बुवा सुधारतो नाही, बुवा भजनाचा रंग तसाच आहे. फक्त जुने जे भजनी बुवा होऊन गेले ना, त्यांच्या काही गोष्टी व्हायरल झाल्या नाहीत. नाहीतर मी कधीतरी स्टेजवर माझ्या बुवांना घेऊन येतो, माझ्या बुवांना म्हणजे जुन्या बुवानी काय काय केलं कुठलं, मी सगळ्याच बुवांना नाव घेत नाही. त्यामध्ये कदम बुवा, पांचाळ बुवा, पाटील बुवा, खोपकर बुवा, काशीराम परब बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, कृष्णा पवार बुवा, जयराम बुवा, ही रत्नच होऊन गेली. पण काय काय बुवानी जे काय उपद्व्याप केले आहेत ना, ती माझ्याकडे लिस्ट आहे आणि मी गजर बनवतो आहे. भजनाचा बेसूर पूर्वीपासून होत आलेला आहे, फक्त नावा लोके आणि गुंडूची. देवा शपथ मी तुका कळकळीन सांगतोय. त्याच्यामुळे भजनाचा रंग वगैरे बिघडलेलो काय नाही, कोणतरी बिघडवता. या 4-5 वर्षात असं एक तरी उदाहरण दाखवा की खालून पाडून लोके बुवा किंवा गुंडू बुवा एखाद्या बुवाला बोलला. पण त्या दिवशी जी लेडीज जेंट्स बारी, त्याच्यामध्ये तो जोक्स मारला गेला एका लेडीज बुवा बरोबर, त्याची मात्र वाहवा झाली, त्याचा कोणी निषेध केला नाही, याचं दुःख वाटतं हो आम्हाला.
याचं आणि तुमच्यासारख्या बुवानी पुढाकार घेतला पाहिजे. आता महाराष्ट्र प्रासादिक भजन मंडळाची मिटिंग लावली पाहिजे आपण या विषयावर. तेव्हा लावल्या गेले ना आमच्या विषयात. काय हो चुकीचं बोलतोय? या माझं तोंड फटकळ म्हणूनच माका सगळे वाईट म्हणतं. आता मिटिंग लागली पाहिजे आणि निषेध झाला पाहिजे या गोष्टीचा. बरं, हे कुठल्या पटीतले बुवा आहेत हे पण शोधलं पाहिजे. हे पाटील बुवांच्या पटीतले आहेत, कदम बुवांचे आहेत की लोके बुवांचे विद्यार्थी आहेत? तर आता तुमच्यासारख्या कलावंतांनी त्याच्यात भजनाचा रंग सुधरूचो हा. तुका त्या बसलेला गांगीर जाळून काय मिळायचं नाही तुमका. हाडाची काढ आणि तुणतुणा झाली भांडान भांडान. कट्टा बॉईज बुवांचा कांडाप काढा. नाही बाबा, 100 रुपयांचा बक्षिसा कांडाप काढण्यासारखी व्यक्ती नाही. आमचा पण माझ्या अंगडा पण घटस्फोट या माणसाने घेतलेला आहे. देवा शपथ सांगतोय, त्यांच्या त्या विद्यार्थ्यांना मग थोडासा जुळवले आणि त्यापासून मी ठरवलं आपण चांगल्या कलावंतांका दुखवायचा नाही. मी एक 2-3 बुवा मंडळी ठेवलेले असत, फुल नाईट फुल टाइमपास. म्हणजे विकोपाक पण आम्ही एकमेका बुवा गेलेले असतो, पण लेवल सोडून जाणार नाही. समर्थ योगेश धावडे भाव अंतरीचे हळवे गाणं म्हणा 100% गजराच्या माध्यमातून म्हणणार. या व्यक्तीचे मी विशेष आभार मानेन, कारण आज माझी मंडळी बारी महाडला होती आणि मी तिथल्या मंडळाला विनंती करून सांगितलं की माझी उद्या 17ला पारंपरिक बारी डोंबिवलीला आहे आणि या व्यक्तीने माझ्यासाठी एक दिवस थांबून मला ही बारी ॲडजस्ट करून दिली. एकदा जोरदार आमच्या योगेशजी धावडे आणि त्यांच्या संपूर्ण टीमसाठी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. अर्थात मी इथल्या ट्रस्टला पण धन्यवाद देतो, माझ्यासाठी ते एक दिवस थांबले. 101 रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. मंगलाष्टका म्हणा दिगंबर नर फरमाईश काय, तुम्ही काय करू सांगा. मे महिना आता सरत दिलो हा, म्हणजे येतो लो आताच जमली तर मे महिन्यात होतली. बिचारे बका बका बघतो काय करतले, जाऊन घराकडे झोपात गेले तर झोप लागणार. त्याच्यापेक्षा लोकेचा आणि गोठणकराचा गायन तरी ऐकूया. ऐका झोप येऊची नाही. असो, दिगंबर नर यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आहे. त्याप्रमाणे गुगल पेवरून यश राऊत पकवाज वादक यांच्याकडून 201 रुपयांचं बक्षीस आलंय. या ठिकाणी इसवलकर बुवा आणि त्यांची मित्रमंडळी उपस्थित आहे. बुवानी काय सांगितलं, बुवांची करडी नजर आहे माझ्यावर. बुवा अजिबात नाही, तुम्ही गैरसमज करू नका, मी अजिबात तुम्हाला वाईट बोलणार नाही, पण माझ्याकडे क्षमता आहे लोकांना हसवण्याची. लोकांना चार गोष्टी जर थांबले माझ्या गजरापर्यंत तर बोलण्याची माझी क्षमता आहे. त्याच्यामुळे तुमच्यासारख्या बुवांना मी दुखवणार नाही, हा माझा शब्द आहे. कारण माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. जशा आपल्या घरी आपल्या आई बहीण असतात आणि यूट्यूबचे कार्यक्रम बंद करण्याचं कारण बुवा हेच आहे.
काही ठिकाणी असं होतं की बोललेलं कुठेतरी ते घरापर्यंत जातं आणि मग घरातली लोक आम्हाला दोष देतात, त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी थांबलोय. आणखी दुसरं कारण आहे, मी तुम्हाला वैयक्तिक सांगेन. ठीक आहे, बुवानी सांगितलं की आर्थर रोडवरून इल्यासारखं खोटं वाटतं. व आयुष्यात वैयक्तिक माझ्यावर कुठली केस नाही, सामाजिक क्षेत्रातले आहेत नाही असं नाही, पण वैयक्तिक माझ्यावर कुठलीही केस नाही. माझं देवगड पोलीस स्टेशन म्हणजे रेकॉर्ड चांगला आहे. तुमका बिघडवचा काय? हा बिघडवचा असलं तर बिघडा. आर्थर रोडमधून गेल्यासारखं वाटतं काय वयाचा फेकतात. हा तुम्ही 8 दिवस दाढी करू नको, कोण वाटतं तर मग बघा आर्थर रोडमधून गेल्यासारखं असं नको बोला. हा तुमची इच्छा का नाही आर्थर रोडमध्ये जावची? जावची असली तर जाते, माझ्या मे महिन्यातले बारी सांभाळा तुम्ही सगळे. असू दे, रुपावली घेतोय. पण त्यापूर्वी प्रभू रामचंद्रांचा उद्या जन्मोत्सव आहे, रामनवमी, आणि प्रभू रामचंद्रांचा उदो उदो करणं, कारण 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्र राम मंदिरात विराजमान झाले. जे शक्य नाही ते शक्य झाले. आणि प्रभू रामचंद्रांचा उदो उदो करणं हे प्रत्येक आपल्या हिंदू बांधवाचं काम आहे. प्रथम घुगे सिद्धार्थ ठुकरुल शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करणे 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. 100% गजराच्या माध्यमातून फक्त प्रभू रामांबद्दल 2 ओळी म्हणतो आणि मग रुपावली घेतो. अरे जय श्रीराम, हर घर में अभय नाम. अशी साऊंड सिस्टीम ज्या कार्यक्रमाला असेल ना त्या ठिकाणी 100% भजनं तर दोन्ही बुवांची पडणारच नाही. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. खूप सुंदर. हर घर में अभय गईना, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. जय श्री राम. एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. दुसरं एक गाणं आहे बघा, व 2 मिनिटात फक्त. मंगल भवन मंगल हारी, मधुर सरस व्रती मन भावन. बुळी बुळी कितने, बुळी बुळी कितने उतने सुनाए, यह की प्यास बुझत ना बुझाए. ठीक आहे, रुपावली घेतोय. आ आ एक डोर खींचे तुझा चला चलाए, एक डोर खींचे तुझा चला चलाए, सच्चे धागे में बंधा चलाए.
कच्चे धागे में बंधा चला है, ऐसे जैसे कोई, ऐसे जैसे कोई दीवाना, ऐसे जैसे कोई दीवाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में ऐसा है ये बंधन अनजाना, ऐसा है ये बंधन अनजाना, ऐसा है ये बंधन अनजाना. धन्यवाद. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. क्या बात. करकटेवरी ठेवोनिया, ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, ठेवोनिया, तुझे हार गळा, तुझे हार गळा, तुझे हार गळा. आवडे निरंतर हे ध्यान, हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, हे ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. मकर कुंडले, मकर कुंडले मकर. कंठी कौस्तुभमणी विराजिता, कंठी कौस्तुभमणी विराजित. करते ध्यान सुंदर ते ध्यान, करते ध्यान सुंदर ते ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी. भावासाठी धावा करते पाठीशी नाही, भावासाठी धावा करते पाठीशी नाही.
जाएगा, आज जवानी मर आने वाले कल मर जाएगा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिलं श्रीमुख आवडिले. पाहिलं श्रीमुख आवडिले. हार गळा हार गळा हार गळा हार गळा. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. आ आ आ उभे विटेवरी, उभे विटेवरी. धन्यवाद.